नमस्कार मित्रांनो, मी संकेत सावंत आणि एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता सध्या मी आहे कर्जतमध्ये आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत Kondana Caves. ह्या एक फर्स्ट सेंचुरीमध्ये तयार करण्यात आलेल्या buddhist caves आहेत. सो बघूया कशा प्रकारे आहे ते. आणि आज पाऊस पण खूप पडतोय. जस्ट आम्ही नाश्ता केला. हे इथे तुम्ही दिसत असेल, जर तुम्ही कर्जत ला जात असाल तर हे एक वड्याचं दुकान आहे, इथे मस्त असे वडे मिळतात. सो बघूया आता मी जातो पुढे आणि लवकरात लवकर आपण जाऊन एक्सप्लोअर करूया. तो आता इकडनं तर सिक्स्टीन किलोमीटर्स दाखवत आहेत आणि ते कव्हर करायला आपल्याला लागणार आहेत forty five minutes. Last year मी गेलो होतो पावसाळ्यातच. सो बोललो की परत एकदा जाऊन एक्सप्लोअर करूया Kondana Caves. खूपच सुंदर अशी लेणी आहेत. सो चला फटाफट जाऊया, तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू बघा. कर्जतपासून सुमारे तेरा किलोमीटरवर कोंडिवडे गाव आहे. तेथूनच पुढे उल्हास नदीच्या विरुद्ध दिशेने सह्याद्रीच्या पायथ्याशी आपण येऊन पोचतो कोंढाणे गावात. ही कोंढाणा लेणी राजमाचीच्या घेऱ्यात येतात. आजूबाजूचा हिरवागार परिसर डोळ्यांमध्ये चकाकी आणतो. ऑल राईट मित्रांनो, सो आपण आता पोचलो आहोत कोंडाणा केव्सच्या बेस विलेजकडे आणि इथूनच ट्रेक चालू होतो. हे तुम्ही बघू शकता, कोंडाणा लेणी, कोंडाणा बुद्धिस्ट लेणी. आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. सो मी आता पूर्णतः रेडी झालो आहे, माझे ट्रेकिंग शूज वगैरे सर्व घालून, आणि आपली गाडी इथे उभी आहे. सो आता आपल्याला या साईडला ट्रेक करत जायचं आहे. ट्रेक जास्ती हार्ड नाही आहे, नॉर्मल ट्रेक आहे, कारण मी लास्ट टाईम पण येऊन गेलो होतो. सो मला आयडिया आहे किती लांब आहे आणि किती बरं वेळामध्ये आपण वरती पोचू ते. ॲज युजल आम्ही गाईड घेतला आहे आणि आपला गाईड आपल्यासमोर आहे, बघू शकता तुम्ही. हा आपल्याला प्रॉपर केव्सपर्यंत घेऊन जाणार, तेही फ्री ऑफ कॉस्टमध्ये. हे बघा, काही अंतर पुढे चालून आल्यानंतर आपल्याला असे हे झाडांवरती मार्किंग्स दिसतात.
सो या मार्किंग्सला फॉलो करत आपल्याला केव्सपर्यंत जाता येतं. मित्रांनो, रस्ता बघू शकता तुम्ही, एकदम नॅरो रोड आहे आणि दोन्ही साईडला दाट झाड आहेत. हा बघा, हा आपल्याला तिसरं झाड दिसतंय हे, आणि कोंडाणा केव्सकडे जाण्याचा मार्ग या साईडला दाखवला आहे. सो बेसिकली जर तुम्ही इथे येत असाल ग्रुप्सबरोबर किंवा एकटे, तर इथे रस्ता चुकण्याची जी चान्सेस आहेत ना ते फारच कमी आहेत. आणि हे आपल्याला सहावं झाड, माझं ते पाचवं झाड दिसतंय. चला आता या साईडने आपण जाऊया. मित्रांनो, आपण सध्या आहोत ट्रेकच्या एकदम हार्ड पार्टमध्ये आणि हा एकच छोटासा असा पॅच आहे जिथे थोडंसं असं खडकाळ रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडं अंतर चालवण्याच्या नंतर आपल्याला हा पठार कसं दिसतंय आणि आपला गाईड आपल्यासोबत आहे. खूपच हुशार कुत्रा आहे मित्रांनो हा. जर तुम्ही इथे येत असाल तर ह्याचा गायडन्स नक्की घ्या, हा प्रॉपरली तुम्हाला केव्सपर्यंत पोचवेल. ते बघू शकता, मस्त असे ढग आलेत. चल ये, कमॉन. सह्याद्रीमधले शिवाजी महाराजांचे हे दिशादर्शक म्हणू शकतो आपण यांना. आणि मित्रांनो, हे आपल्याला लागलं आहे पहिलं वॉटर क्रॉसिंग. आता सध्या पाऊस एवढा नसल्यामुळे इथे जास्त पाणी नाही आहे, बघू शकता सुंदर असा ओहोळ आहे.
चला, असे आपल्याला दोन तीन वॉटर क्रॉसिंग्स लागतात. त्यातलं एक जे वॉटर क्रॉसिंग आहे ते थोडंसं त्याची लेवल थोडीशी रिस्की आहे. तर बघूया पुढे कसं काय आहे ते. मित्रांनो, हे बघा, हे दुसरं आपल्याला वॉटर क्रॉसिंग लागलं आहे. आज जास्त पाणी नसल्यामुळे इथे एवढा फोर्स नाही आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता एकदा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला म्हणत होतो एक रिस्की लेवलचा वॉटर क्रॉसिंग आपल्याला लागतं, पण आता सध्या पाऊस नसल्यामुळे ह्याची जी लेवल आहे ती एवढी हाय नाही आहे. तुम्ही बघू शकता, ते बघा, तो जो दिसतोय ना तिकडनं वॉटरफॉल वाहत वाहत येतोय. आणि जेव्हा पाऊस जास्त असतो तेव्हा हा जो लेवल हा जो पार्ट आहे ना, हा पार्ट क्रॉस करणं खूप कठीण असतं. सो जेव्हा पण तुम्ही इथे येत असाल, जर जास्त पाऊस असेल तर इथे येणं अवॉइड करा, कारण ते रिस्की असू शकतं. सो चला आता आपण इथून पार करूया. चला या. मित्रांनो, हा बिचारा आपल्याबरोबर वरतीपर्यंत येणार आहे आता, पण माझ्याकडे ह्याला खायला द्यायला बिस्किटं नाही आहेत. आता बघूया जर वरती जर स्टॉल्स वगैरे असतील. आज वीक डेज असल्यामुळे थोडं मुश्किल आहे इथे स्टॉल्स वगैरे असणं, कारण वीकेंडला इथे फार गर्दी असते. सो बघूया, जर आपलं नशीब चांगलं असेल तर काहीतरी खायला मिळेल आणि थोडं ह्याला पण काहीतरी आपल्याला खायला देऊ शकतो आपण ह्याला.
मित्रांनो, तुम्ही जेव्हा पण कुठेही सह्याद्रीमध्ये ट्रेकिंगला जाता तेव्हा हे आपले दिशादर्शक नेहमी आपल्या सोबत असतात. हां, तो इकडे काहीतरी चेक करतोय, मे बी त्याला तहान लागली असावी. चल. आणि मित्रांनो, हा एवढा शार्प आहे ना की जसा मी थांबतोय तसा तोही थांबतोय आणि मी जर मागे राहिलो तर तो पुढे जाऊन माझी वाट बघतोय. खूपच अमेझिंग आहे हा. या ऑल राईट मित्रांनो, आपण ऑलमोस्ट पोचत आलो आहोत. इथे एक आपल्याला वॉटर क्रॉसिंग लागतं. बघूया आता त्याचं पाणी कसं आहे आणि बघूया आता समोरचा व्ह्यू. नाही, आज मित्रांनो एवढा पाऊस नाही आहे, सो इथे जास्ती पाण्याचा फ्लो नाही आहे, हे एक चांगली गोष्ट आहे. आणि तिकडे तुम्हाला वरती दिसत असेल मे बी, इथे बघा ते जे दिसतंय ना तीच आहे आपली Kondana caves. सो आता जाऊया आपण फटाफट आणि केव्जला जवळनं एक्सप्लोअर करूया. जर तुम्ही विकेंडला येत असाल तर इथे बघू शकता असे सर्व स्टॉल्स आहेत इथे अवेलेबल. सो जर तुम्ही इथे येत असाल, जर तुम्हाला तहान लागली किंवा काय खायचं झालं तर तुम्ही इथे खाऊ शकता. पण आज मंगळवार असल्यामुळे इकडे सगळं हे स्टॉल्स बंद आहेत. आणि हे बघा इथे कोंडाणा केव्हची सर्व इन्फॉर्मेशन देण्यात आली आहे. सो आता बघूया, ह्या काही स्टेप्स आपल्याला चढून वरती जायचं आहे आणि आपण सरळ जाणार आहोत लेण्यांकडे.
मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघत असाल सुंदर असा हा वॉटरफॉल आहे आणि ह्याच आहेत आपल्या Kondana caves. सो चला पुढे जाऊन जवळनं एक्सप्लोअर करूया.
साधारणतः पंचेचाळीस मिनिटाच्या ट्रेकनंतर समोर अखंड कातळामध्ये कोरलेली आखीव रेखीव कलाकृती मानवाच्या कलात्मकतेची साक्ष पटवून देते. ह्या लेणी इसवी सन पूर्व पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात कोरण्यात आल्या असाव्यात असे शिलालेखाच्या अक्षरवाटिकेवरून वाटते. या लेण्यांची पहिली नोंद सन अठराशे तीसमध्ये विष्णुशास्त्री यांनी घेतली. या कमानीभोवती दर्शनी भिंतीवर सुरेख असे कोरीवकाम केलेले दिसून येते. या लेणीतील चैत्यगृहाची कमान पिंपळाकृती कोरलेली आहे. त्यावर असणारी ही सागवानी लाकडी कमान साधारण दोन हजार वर्ष जुनी आहे आणि ती आजही सुस्थितीत आहे. चैत्यगृहातील स्तूप काही प्रमाणात भग्न झाला असून त्या काळातील खांबसुद्धा पूर्णतः पडून गेले आहेत. चैत्यगृहाच्या बाजूलाच असणाऱ्या भिंतीवर धम्मलिपीतील काही शिलालेख आढळून येतात.
कोंडाणा लेण्यांमध्ये एक चैत्यगृह, सात विहारं आणि दोन गुहा असा कोंडाणा लेणी संग्रहालय आहे. लेणी बघत असताना आपला मित्र खेकड्याचे आपल्याला दर्शन होते.
मित्रांनो, इथे बघू शकता पाण्याची टाकी आहे आणि पूर्णपणे भरलेल्या स्थितीत आहे. हे बघा, माहिती नाही याची खोली किती असेल, पण एकदम पूर्णपणे भरली आहे आणि मे बी त्या काळात हे पाणी वापरण्यासाठी यूज करत होते असतील.
पावसाळ्याच्या दिवसात लेणींच्या डोक्यावरून कोसळणारा धो-धो धबधबा पाहून मन प्रसन्न होते. कल्याणच्या बंदरात उतरलेला माल घाटावर घेऊन जाण्यासाठी कर्जतच्या परिसरात अनेक घाटवाटा निर्माण करण्यात आल्या. याच मार्गावर असलेल्या लेण्या म्हणजे विश्रांतीचे थांबे होते. पावसाळ्यात बौद्ध भिक्षू याच लेण्यांमध्ये विसावत असत. या ठिकाणी आपल्याला अठरा खोल्यांचा समूह पाहायला मिळतो, ज्यामध्ये बौद्ध भिक्षूंसाठी विश्रांती स्थानं बनवण्यात आली होती. विहारामधील भिंतींवर देखील सुबक असे नक्षीकाम पाहायला मिळते. काही वर्षापूर्वी झालेल्या भूकंपामुळे या लेण्यांच्या बऱ्याचशा भागाची पडझड झालेली दिसून येते.
ते आपण बघू शकतो, हे काही पिलर्स आहेत जे आता पूर्णपणे भग्न अवस्थेत आहेत. हे बघा, हे बघू शकता, हे जे पिलर्स आहेत हे त्या काळामध्ये जेव्हा पण ही वास्तू बांधली असेल त्या काळात बनवण्यात आले होते. आणि हे इकडे तुम्ही आता पिलर बघू शकता, हे जे कन्स्ट्रक्शन आहे हा आत्ताचं कन्स्ट्रक्शन आहे. हे आता जे आपलं युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये ह्याची जी नोंद करण्यात आली आहे तेव्हा ह्याला आधार देण्याचं काम करण्यात आलं आहे. पण बाकीचं जे कन्स्ट्रक्शन तुम्हाला दिसतंय ते सर्व फर्स्ट ऑफ सेंचुरीमधलं कन्स्ट्रक्शन आहे. पूर्ण दगडामध्ये कार्विंग करून बनवण्यात आलेलं आहे. अनबिलिव्हेबल. आणि इथे एवढी शांतता आहे ना, वाह, मेडिटेशनसाठी एकदम बेस्ट प्लेस आहे.
कर्जतमधील या ऐतिहासिक वास्तूला एकदा तरी नक्की भेट द्यावी.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर केली kondana caves, जी की एक फर्स्ट सेंचुरी केव्ज आहे, खूपच जुनी अशी आणि गौतम बुद्ध यांच्या काळातली ही केव्ज आहे. सो जर तुम्ही पण कधी कर्जतला येणार असाल तर ह्या केव्जला नक्की भेट द्या. ओके, पाऊस पण आता खूप पडतोय आणि वाजले आहेत एक. आपला जो गाईड आपल्याबरोबर आला होता ना, तो आता तिकडेच बसला आहे. मे बी आता तो येणार की नाही खाली काय माहिती नाही आणि माझ्याकडे पण त्याच्यासाठी देण्यासाठी काय आणलं नव्हतं. सो त्याला इथेच आता आपण टाटा करूया. जर तो येणार असेल तर ठीक, अदरवाईज आपण आता आपला परतीचा प्रवास चालू करूया. सो खूपच अमेझिंग आणि हिस्टॉरिकल प्लेस आहे ही आपल्या कर्जतमध्ये. सो नक्की एकदा भेट द्या. आपण ज्या पण ठिकाणी जातो जिकडे पर्यावरण आणि आपला हा सुंदर असा निसर्ग आहे, त्या ठिकाणी आपल्याला ह्या अशा प्रकारच्या बाटल्या, प्लास्टिक हे नेहमी दिसतात. सो हे अवॉइड करा आणि या नेचरला जसं आहे तसंच ठेवा. आणि आपला हा पण आपल्यासोबत आलेला आहे. चलो, इकडनंच एक दुसरीकडे एक वाट जाते आणि ती वाट आपल्याला घेऊन जाते राजमाची फोर्टकडे. जवळपास दीड तासाचा ट्रेक येतो आणि आपण जाऊन पोचतो राजमाची फोर्टला. नेक्स्ट टाईम आपण जेव्हा येऊ तेव्हा राजमाची फोर्टला नक्की व्हिजिट करूया. पण आता तिकडे जाणं म्हणजे खूप, माझ्याकडे जास्ती इक्विपमेंट्स पण नाही आहेत ट्रेकिंगचे आणि पाऊस असल्यामुळे थोडं जाणं तिथे रिस्की आहे. सो आता आपण इकडनं फटाफट निघूया. जेव्हा आपण इकडनं कोंडाणा केव्सकडे चाललो होतो तेव्हा आपल्याला हे काही वॉटर क्रॉसिंग्स मध्ये मध्ये लागले होते आणि तेव्हा तुम्ही बघितलं असेल पाणी एकदम क्लीन होतं. पण मित्रांनो, जर तुम्हाला असं पाणी दिसत असेल एकदम चहासारखं, तर समजून जा की इकडनं इकडे जास्ती वेळ राहणं धोक्याचं आहे, कारण वरतून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी खाली येण्याची शक्यता आहे. सो अशा ठिकाणी सावध राहा.